राज्यपाल श्री पी सी राधाकृष्णन यांनी आज गडचिरोली जिल्हा दौऱ्यात विविध विकासात्मक प्रश्नांवर चर्चा केली. शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीत त्यांनी जिल्ह्यातील रस्ते, रेल्वे, उद्योग, संस्कृती, पर्यटन आणि पायाभूत सुविधांच्या विकासावर विशेष लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन दिले. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी आयुषी सिंह यांनी जिल्ह्याची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक माहिती सादर केली. तसंच जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी विकास योजनांच्या अंमलबजावणी संदर्भात माहिती दिली. राज्यपालांनी आदिवासी बहुल गडचिरोलीच्या सर्वांगीण विकासासाठी वन उपज व खनिज साधनसंपत्तीच्या आधारावर उद्योग आणि रोजगार वाढवण्यावर जोर दिला. स्त्री पुरुष साक्षरतेतील दरी कमी करण्यासाठी महिलांच्या शिक्षणावर लक्ष देण्याचे सांगितले. त्यांनी दुर्गम भागातील नागरिकांना आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र व रेशन कार्ड उपलब्ध करून देण्यासाठी विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश दिले. आरोग्य सेवांच्या दृष्टीने गडचिरोली जिल्ह्यातील रुग्णांसाठी नागपूर येथील वैद्यकीय रुग्णालयात समन्वयक नेमण्याची आवश्यकता व्यक्त करत मलेरिया निर्मूलनासाठी विशेष निधी मंजूर करण्याची ग्वाही दिली.